रांगेतूनच घ्या, व्ही आय पींना काय आव्हान कराल?
आम्ही सगळ्या व्ही आय पींना विनंती करू की आपण सगळ्यांनी रांगेतनंच दर्शन घेऊया. एका कुठल्या व्ही आय पीसाठी ती रांग थांबवली जाते आणि त्यामुळे भक्तांना खूप त्रास होतो अशा तक्रारी आहेत. आमचा हाच प्रयत्न राहील की रांग थांबवली जाणार नाही. व्ही आय पी येतील ते सुद्धा रांगेमधनंच सर्वसामान्य भक्तांबरोबर तेही भक्त आहेत तर दर्शन घेतील अशा प्रकारची आमची त्यांना विनंती राहील.
आरोग्य व्यवस्था काय, म्हणजे फर्स्ट एड काही झालं तर समजा पोलिसांनी आहे तिथे.
डॉक्टर्स आहेत, ॲम्ब्युलन्स आहेत, ही परिपूर्ण व्यवस्था केलेली आहे न्यासाच्या वतीने.
मोफत बस सेवा जी देणार आहे ती उद्याच्या दिवसापुरती म्हणजे दोन दिवसापुरती असेल की कायमस्वरूपी असेल?
माझा प्रयत्न आहे कायमस्वरूपी करण्याची, पण त्याची काही मंजुरी अजून शासनाकडनं आम्ही घेतलेली नाही. यापूर्वी बससेवा ही मोफत अशाच विशिष्ट दिवसांसाठी जेव्हा गर्दी असायची केली जायची, तशीच या वेळेला सुद्धा एक तारखेला नवीन वर्ष आहे म्हणून मोफत बससेवा सुरू आहे आणि ती न्यासाच्या वतीने आहे. माझा हाच प्रयत्न आहे की या ठिकाणी बी एस टीच्या वतीने तशा प्रकारचं मी जाऊन चेअरमनना भेटलोही आहे, त्यांनी मला एक आठ दहा दिवसात मी बसेस उपलब्ध करीन अशा प्रकारचं आश्वासन दिलं आहे आणि मला असं वाटतं या मार्गावरती अशा प्रकारच्या बससेवासुद्धा आपण सुरू करू.
सर, कितनी बसेस का आप लोग?
हां, नमस्कार. मी प्रथमतः सिद्धिविनायक न्यासाच्या वतीने आपलं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आहे आणि सगळ्यांनाच अखंड Maharashtra तल्या आणि देशातल्या गणेश भक्तांना आणि सर्वसामान्य नागरिकांना नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आरोग्याचं जावो अशी श्री सिद्धिविनायकाच्या चरणी प्रार्थना करतो. मित्र, आपल्याला कल्पना असेल की एक तारखेला साधारण नवीन वर्षाची जी सुरुवात होते त्या दिवशी विश्वाचा तारणकर्ता श्री सिद्धिविनायक यांच्या दर्शनासाठी जगभरातून भाविक येतात आणि या सर्व भाविकांना सिद्धिविनायकाचं योग्यरित्या दर्शन देणं, येणाऱ्या भाविकांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या सुखसुविधा उपलब्ध करून देणं ही न्यासाची एक प्रमुख जबाबदारी आहे आणि आम्ही सर्व न्यासाचे सदस्य आणि कर्मचारी वर्ग आलेल्या भक्तांना सहज आणि सोपं दर्शन आणि त्यांची कुठेही गैरसोय होऊ नये या दृष्टीने प्रयत्न करतोय आणि ती माहिती देण्यासाठी आज आपल्यासमोर आहे. मित्र, साधारणतः पाच ते सात लाख गणेश भक्त श्री सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी साधारणतः नवीन वर्षाचा शुभ शुभारंभ म्हणून आशीर्वाद घेण्यासाठी येतात.
या भक्तांसाठी जागा अतिशय अपुरी असल्यामुळे अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. त्यापैकी रांकेची व्यवस्था असेल, त्यासाठी वेगवेगळ्या आणखीन सुविधा असतील, पाणी असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, या सगळ्यांवरती विशेष असं लक्ष देण्यात यावर्षी आलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं आहे की या सगळ्यांना सहज सोपं दर्शन कसं होईल यासाठी एक जबाबदारी म्हणून न्यास काम करणार आहे. आम्ही जी पार्किंग काही ठराविकच मोजक्या गोष्टी सांगू, बाकी आपल्याला जी व्यवस्था करणार आहोत त्याचं एक पत्रक आपल्याकडे दिलं जाईल. इथली सगळ्यात मोठी जी समस्या होती ती पार्किंगची होती आणि त्याच्यावरती सुद्धा न्यासाने मार्ग काढून मोतीलाल ओसवालच्या बाजूला क्राऊन मिल कंपाऊंडमध्ये साधारणतः पाचशे गाड्यांचं मोफत पार्किंग हे महानगरपालिकेच्या माध्यमातून उप उपलब्ध करून दिलेलं आहे. या ठिकाणी येणारे जे भाविक आहेत त्यांच्यासाठी जी रांक व्यवस्था आहे ह्या रांक व्यवस्थेची माहिती आपल्याला दिली जाईल, कारण त्या तीन चार वेगवेगळ्या प्रकारच्या रांक आहेत. जे भक्तगण येणार आहेत त्यांना जे काही पूजा साहित्य लागतं हे पूजा साहित्य देताना त्यांची कुठेही फसवणूक होणार नाही यासाठी प्रथमच सर्व पूजा साहित्य विक्रेत्यांना आपापल्या साहित्याचे दर फलक लावा अशा प्रकारच्या सूचना देण्यात आल्या आहेत. जे देशविदेशातून भाविक येत आहेत त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून त्यांची फसवणूक होते अशा प्रकारच्या काही तक्रारी आमच्याकडे आल्या आहेत, त्यावरती न्यास बारकाईने लक्ष देऊन आलेल्या भक्ताला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये ही काळजी आम्ही घेतोय. त्यांच्यासाठी आवश्यक असलेल्या सुविधाही उपलब्ध करून देतोय. आणि म्हणून माझी सर्व गणेश भक्तांना आग्रहाची विनंती आहे की आपण नवीन वर्षाच्या शुभदिनी श्री सिद्धिविनायकाचं जे दर्शनासाठी आणि आशीर्वादासाठी येणार आहात त्या ठिकाणी आम्ही आपलं स्वागत करू.
सात एक लाख लोक व्यवस्था केली जाणार आहे आणि पोलीस यंत्रणेशी कसा समन्वय त्याचा?
सुरक्षेच्या बाबतीत सुद्धा पोलीस कमिशनर आणि यांच्याशी बोलणं झालं आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवर एक तीन चार दिवसापूर्वी मी जाऊन भेटलो होतो आणि त्यांनी पोलीस आयुक्तांनाही तशा प्रकारच्या सूचना दिल्या आहेत, कारण यावेळेची जी गर्दी हे अलोट असणार आहे अशा प्रकारचं निदान आहे. आणि त्याचं कारण असं आहे, कोरोनानंतर मुक्तपणे दर्शन होणारी ही वेळ आहे आणि गेल्या दोन तीन महिन्यापासून आमचा हाच हाच प्रयत्न आहे की जे भक्तगण येत आहेत यांना सहज आणि सोपं गणरायासमोर नतमस्तक होण्याची संधी आणि ही न्यासाच्या वतीने आणि आमच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने दिली जाते. त्यामुळे आम्हाला सहज दर्शन मिळेल, चांगलं दर्शन मिळेल, ही एक भावना गणेश भक्तांमध्ये निर्माण झाली आहे. त्यामुळे ही गर्दीसुद्धा वाढणार. सुरक्षिततेच्या दृष्टीने पोलीस आयुक्तांशी मुख्यमंत्री महोदयांनी बोलल्यामुळे तीही चोख असेल. मला असं वाटतं कुठल्याही उणीवा राहू नयेत याची पूर्ण काळजी न्यास घेईल.
सर
जी जी गर्दी होणार आहे ती गर्दी दर्शनासाठी असेल किंवा दर्शन झाल्यानंतर ती गर्दी लवकर निघावी यासाठी विशेष अशी काही तरतूद केलेली आहे का?
किंवा वाहतूक वाहतूक एकूणच हा परिसर पाहता वाहतूक कोंडी होण्याची शक्यता जास्त असते.
कारण द
तर या संदर्भात काही मार्गांमध्ये बदल करण्यात आले आहेत का? तशा काही सूचना?
निश्चित एक सांगायला लागेल की या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात भाविक ही टॅक्सीद्वारे ये जा करतायत आणि त्यामुळे वाहतुकीला अडचण अडथळे निर्माण होत आहेत. पहिली गोष्ट आम्ही अशी करणार आहोत की न्यासाच्या वतीने मोफत बस सेवा सुरू करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि ती बस सेवा जर प्रभादेवी स्टेशन, दादर स्टेशन या ठिकाणावरनं ये जा करण्यासाठी जर केली तर भक्तांना जी काही टॅक्सीसाठी तासन तास उभं राहावं लागतं तो एक त्रास त्यांचा कमी होऊ शकेल. दुसरा आप आपल्याकडे जो एस के बोले रोड मार्ग आहे, हा एस के बोले रोड मार्ग जर राईट मारल्यानंतर पोर्तुगीज चर्च येते, ह्या सगळ्याच गाड्या सिद्धिविनायक न्यासाच्या आणि मंदिराच्या समोर येतात. मी काहीच दिवसापूर्वी आर टी ओ आणि संबंधित खात्याला तशा प्रकारची विनंती केली की तो राईट आपण त्या दिवशी बंद करा. तशी आमची मागणी अशी आहे की तो कायमस्वरूपी बंद करून पुढचा जो जाकादेवी चौक आहे या चौकात राईट करावा. पण निश्चित उद्याच्या एक तारखेच्या गर्दी लक्षात घेता आर टी ओच्या वतीने निश्चित ती व्यवस्था केली जाईल. तो राईट बंद झाला तर जे समोर टॅक्सीज आणि वाहतूक कोंडी होते तिच्यावरती नियंत्रण करणं सोपं जाईल.
सर एक थोडंसं वेगळं, तुम्ही व्यवस्था दर्शनाची चोख राहावी असं म्हटलं, पण नवीन वर्षाचा पहिला आठवडा हा राजकीय व्यवस्था चोख राहावी याच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. सिद्धिविनायकाचे अध्यक्ष आहात, काय सरकार टिकावं सुनावणीपर्यंत काय साकडं घालणार आहात नवीन वर्षात गणपतीला?
मला असं वाटतं आम्ही ह्या राजकीय आखाड्याबद्दल आज काही लक्ष देत नाही किंवा आज तसं आमचं काही विशेष लक्ष नाही. आमचं लक्ष हेच आहे की जे सात लाख भाविक येणार आहेत त्यांना योग्य प्रकारे आम्हाला दर्शन कसं देता येईल आणि तो आमचा प्रयत्न राहील. बाकी राजकीय गोष्टीसाठी आपल्याला
नाही, पण टिकावं याच्यासाठी साकडं घालणार आहात कसं जाऊ?
महिलांसाठी
ना ते टिकणारच आहे, त्यामुळे मला असं वाटत नाही की ते साकडं घालण्याची गरज आहे. ते गणरायाने
या गर्दीमध्ये महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि इतर काही व्यवस्था, आणि मग तुम्ही सेलिब्रिटी पण येतात, मग राजकीय नेते जसं ते म्हणाल तसं राजकीय नेते येतील, त्यामध्ये कसं काय समन्वय राहतो?
नाही, अतिशय चांगला प्रश्न आपला आहे. महिलांसाठी स्वतंत्र अशी रांकेची व्यवस्था केली जी अनेक वर्षांपासून महिलांची मागणी होती.
आमचं निश्चित या गोष्टीवर लक्ष राहील की जे व्ही आय पीज आहेत यांचं नियोजन भाविकांना त्रास न होता कसं देता येईल दर्शन या दृष्टीने प्रयत्न करू आणि ती संख्या कमीत कमी कशी करता येईल. याचा अर्थ असा आहे की सर्वसामान्य जनतेबरोबर सुद्धा जर आम्हाला, मी अध्यक्ष म्हणून मी सर्वसामान्य भक्तांबरोबर दर्शन घेतो, अपेक्षा ही राहील की जास्तीत जास्त लोक हे रांकेत राहिली पाहिजे. प्रोटोकॉल असलेले व्ही आय पीज फक्त जर दर्शन द्यायची वेळ आली तर आपण त्यांना योग्य प्रकारे सन्मानपूर्वक देऊ शकतो. बाकी प्रत्येकजण व्ही आय पी दर्शन मागायला लागले तर कठीण होईल. मला असं वाटतं जास्तीत जास्त लोकांनी रांकेतनं जर दर्शन घेतलं तर दर्शन घेणं आणि ज्या सुविधा आहेत ह्या पुरवणं सोपं जाईल.
त्यांनी जसं प्रश्न विचारला तसं राजकीय स्थिरता राहावी म्हणून काय मागणार आहात स्थापना?
मला असं वाटतं की जे भक्तगण येणार आहेत त्यांना आवश्यक वाटणारे त्यांची मागणी असेल, न्यास म्हणून माझीही मागणी असेल की येणाऱ्या सर्व भक्तांच्या ज्या काय इच्छा अपेक्षा आहेत ह्या पूर्ण व्हाव्यात.
सर, हिंदी में एक छोटा सा ब्रीफ कर दीजिए.